नमस्कार, तर आज आपण मस्त अशी मसुराची डाळ आणि मुगाची डाळ याचं वरण बनवणार आहोत. तर नेहमीच मुगाची डाळ आणि तुरीच्या डाळीचं वरण बनवतो, तर यावेळेस मसुराची डाळ आणि मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहोत. एकदम टेस्टी बनतं. तर कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर या दोन्ही डाळी मस्त स्वच्छ धुवून घेतल्या आहे मी दोन तीन पाण्यानं, आणि डाळ शिजवायच्या आधी मस्त एक ग्लास पाणी ओतायचं डाळीमध्ये आणि डाळ ही पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तासासाठी भिजून द्यायची, नंतर कुकरला शिजवण्यासाठी लावायची. तर आता डाळ आपली मस्त अशी भिजून झाली आहे, अर्धा तास भिजवली आहे, मस्त फुलली आहे. तर आता कुकरला लावायच्या आधी एक चमचा मीठ टाकायचं आणि मस्त शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता चार शिट्ट्या घेतल्या आहे, मस्त मऊ अशी डाळ शिजली गेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने डाळ शिजवा. तर आता मस्त डाळीला फोडणी देऊ. तर पातेल्यामध्ये मस्त तेल गरम झालं आहे, त्याच्यात मस्त मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडकली का नंतर जिरं टाकायचं. फोडणी ही नेहमी खमंगच बसली पाहिजे, म्हणजे पदार्थ हा रुचकर होतो. आता कढीपत्त्याची चार पाच पाने टाकूया आणि बारीक चिरलेले एकदम बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांद्यानं ह्या डाळीला मस्त टेस्ट येते आणि मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. तर कांदा थोडासा एक मिनटासाठी परतला गेला आहे, त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, अद्रक त्याची पेस्ट टाकली आहे. नक्की टाका, खूप छान टेस्ट येते या डाळीला. आणि आता हिंग टाकूया. हिंग आधी टाकायचा नाही, नंतर टाकायचा. टेस्ट पण छान येते आणि जळाला पण जात नाही फोडणीमध्ये. तर आता मस्त कांदा परतला गेला आहे. आता बारीक चिरलेलं टोमॅटो टाकूया. ही सर्व फोडणी मस्त अशी गुलाबी रंगावर परतून घ्यायची. जेवढी फोडणी छान परतली जाईल तेवढी तुमची ही डाळ अप्रतिम चवीची बनणार आहे. तर मस्त आपली डाळ कांदा टोमॅटो परतला गेला आहे. थोडीशी आता कोथिं कोथिंबीर टाकूया. या स्टेजला कोथिंबीर नक्की टाका, टेस्ट छान येते. थोडीशी हळद टाकायची आणि मस्त परतून द्यायचं. आता घोटलेली डाळ आपण या फोडणीमध्ये सर्व टाकून घेऊया. अप्रतिम चवीचं हे वरण बनतं, तुम्ही नक्की बनवून बघा नेहमीच्या वरणापेक्षा. तर आता गरजेनुसार पाणी टाकून घेऊया डाळीमध्ये. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. तर मीठ तर आपण डाळ शिजवतानाच टाकलेलं आहे, तर तुम्हाला जर कमी वाटत असेल तर या स्टेजला थोडंसं टाकलं तरी काही हरकत नाही. तर बनवून तयार झाली आहे आपली मसूर मूग डाळ वरण. तर जेवढं दिसायला छान तेवढं टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.